तर नमस्कार भावांनो, आम्ही चालत आता शेतामध्ये. तुम्ही बघू शकता, शेतामध्ये गेल्या तुम्हाला आपली सोयाबीन हे दाखवतो भावांनो. असे शेतीविषयी आपण ब्लॉग बनवत असतो, तर कमेंट करीत जा, लाईक करीत जा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you, love you also YouTube family. मित्रांनो, आपल्या एका एका सबस्क्रायबरची आपल्याला कमेंट आली की दादा, एक आपला शेतीमधला ब्लॉग तयार करा. तर भावांनो, तुमच्यासाठी शेतीतला ब्लॉग तयार केलेला आहे, तर नक्की कमेंट करून सांगा कसा झाला आहे. आणि भावांनो, तुम्ही बी बिंदास्त मनाने कमेंट करा, तुम्हाला कसा कोणता ब्लॉग पाहिजे आहे. तर भावांनो, निश्चितपणे मी जितका होईल तितका प्रयत्न करीन तुमच्यासाठी ब्लॉग तयार करण्याचा. तर नमस्कार भावांनो, आलतो आता शेतामध्ये. तुम्ही बघू शकता आपला हे कापूस. आता दाखवा कॅमेरामन, इकडे कापूस दाखवा आपल्या यूट्यूब फॅमिलीला. तर भावांनो, आपला कापूस आहे, कसा वाटतं कमेंटमध्ये सांगा. असेच शेतीविषयी व्हिडिओ बनत असतो, तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आपण आलतो आता सोयाबीनमध्ये. सोयाबीन आपली बघू शकता तुम्ही कशी ती. बघा यार, असं इकडं तुम्ही बघू शकता सोयाबीन कशी ती, कमेंट करून सांगा. भावांनो, आपण आलतो आता सोयाबीन तर बघितली, आता आपण आपल्या ऊसाकडे आलतो. भावांनो, बघू शकतात मागं कसा ऊस आहे, दाखवा कसा ऊस आहे भावांनो, सांगा. असे शेतीविषयी आपण भावांनो व्हिडिओ बनत असतो. तर नमस्कार भावांनो, आलतो तिकडे आपण हिरीकड. बघू शकता तुम्ही, हिरीचं पाणी दाखवा भावांनो. बघू शकता हिरीला कसं पाणी आहे आपल्या. मग तुम्ही ऊस बघितला भावांनो, आता हिरीचं पाणी बघा. आणि भावांनो, शेवटचा जय जवान जय किसान. भावांनो, असेच तुमच्यासाठी नवीन नवीन शेतातले व्हिडिओ आणत असतो भावांनो. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. #रॉयल शेतकरी. Thank you, love you YouTube family. भावांनो, आपण जाऊत आता गावामध्ये. गावामध्ये तुम्हाला आपले बैल दाखवतो भावांनो. तर असा सपोर्ट राहू द्या. गावामध्ये गेले आपले बैल बघूयात. Thank you YouTube family. कसं वाटतं गावाकडचं वातावरण नक्की कमेंट करून सांगा. बघू शकतात भावांनो, सर्वात शांत आणि सगळ्यात भारी भावांनो वातावरण आपल्या गावाकडचं असतं, बघू शकतात तुम्ही. आणि भावांनो, असे शेतीविषयी व्हिडिओ टाकीत असतो, तर सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. तर भावांनो, बघू शकतात आपण आपल्या आकडे आलेलो आहोत आपण. बघू शकतात तुम्ही आपले बैल आहेत भावांनो. तुम्हाला कशी वाटते भावांनो बैलजोड कमेंटमध्ये नक्की सांगा. आदत किंग भावानो, हे वासरे, ही आपल्याकडे गाय आहे.
आणि आपल्या गावाशेजारीचा भावांनो आपला आकडा आहे. तर भावांनो, आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर भावांनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि तुमची जी डिमांड असेल त्याच्यावर मी व्हिडिओ बनवीन भावांनो, म्हणून बिनधास्त मनाने भावांनो कमेंट करा कोणत्या व्हिडिओवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे, कोणत्या ह्याच्यावर. Thank you.